नमस्कार मित्रांनो, मी सद्गुरू शैलजा उमाकांत कामत आणि तुम्ही पाहतात माझा political channel Times of Maharashtra. मित्रांनो, आज तातडीने तुम्हाला भेटायला आलो आहे कारण उद्या महापालिकेची इलेक्शन आहे आणि ह्या इलेक्शनमध्ये मी प्रचारामध्ये तर सहभागी झालोच आहे, पण मी आत्ता जे तुमच्याशी बोलणार आहे ते फक्त चारकोपमधल्या मुंबई महापालिकेच्या वॉर्ड नंबर 18मध्ये जी उद्या इलेक्शन होऊ घातलेली आहे आणि ही इलेक्शन, या इलेक्शनसाठी म्हणजे ठाकरे ब्रँडचा उमेदवार म्हणून सदिच्छा मोरे आहे आणि गद्दार शिवसेनेतर्फे देखील ह्या दोन पक्षामध्येही महत्त्वाची लढत होते. ह्या निवडणुकीत आपण आपल्या म्हणजे गेल्या मी माझ्या आयुष्यातली 50 वर्ष फोर्ट विभागात घालवली. एक फोर्ट विभागामध्ये तर 90 ते 98पर्यंत मी शिवसेनेचा शाखा प्रमुखच होतो, कळलं की नाही. एक पत्रकार, एक लेखक, एक HR professional आणि एक शिक्षणतज्ञ म्हणून मी माझी करिअर केली आणि जवळजवळ 2006 साली मी चारकोपला राहायला आलो. गेले 20 वर्षामध्ये सातत्यानं चारकोपमध्ये होणारी स्थित्यंतरे मी माझ्या उघड्या डोळ्यांनी पाहिली आहेत. मी आलो त्यावेळेला मराठी टक्का भरपूर होता, पण गेल्या 20 वर्षामध्ये तो मराठी टक्का हळूहळू कमी होत मागच्या इलेक्शनमध्ये मराठी मतं फक्त म्हणजे बोरिवली मतदारसंघात साधारण 12 ते 13 हजारच या विभागामधनं पडली मराठी उमेदवारांना. हे फार धोकादायक आहे. गेल्या 5 वर्ष म्हणजे शिवसेना उबाठाचाच नगरसेवक होता, पण तुम्हाला काय मिळालं? त्याच उमेदवाराला म्हणजे जो काय उमेदवार होता शिवसेनेचा, त्याला त्या 5 वर्षाच्या कार्यात म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसमधनं तो उमेदवार शिवसेनेमध्ये आला होता, शिवसेनेच्या ठिकाणावर निवडून आला आणि ऐन मोकाच्या वेळी गेल्या दीड दोन वर्षापूर्वी ते त्यांनी गद्दारी केली. राष्ट्रवादी काँग्रेस, त्यानंतर शिवसेना उबाठा आणि त्यानंतर आता परत शिवसेना गद्दार पार्टीमध्ये जॉईन करून त्यापैकी 5 वर्ष जे आमच्या पक्षामध्ये ह्यांनी कार्य राहिले त्याच्यामध्ये 3 वर्ष यांना सत्तेची पदं दिली गेली. 1 वर्ष प्रभाग कमिटीचं अध्यक्षपद, 2 वर्ष शिक्षण समितीचे अध्यक्षपद. काय मिळालं तुम्हाला? तुमच्या सोसायटीचं लादीकरण झालं का? BA म्हणजे कोविडच्या दरम्यान नगरसेवकांना एक कोटा दिला होता की तुम्ही ती लस घेण्यासाठी त्यांना हे दिलं होतं, ते किती मराठी लोकांना त्यावेळेला नगरसेवकाच्या कोट्यातनं तुम्हाला लस मिळाली ह्याचा विचार करा. तुमच्या सोसायटीचं लादीकरण झालं का? तुमच्या इकडची किरकोळ कामं झाली का? फक्त दिवाळीला उटणं वाटायचं आणि आता इलेक्शनच्या दरम्यान पैसे वाटपाचं काम जोरात करायचं. ह्याच्या पलीकडे ह्या विभागामध्ये मराठी संस्कृती, मराठी भाषा, मराठी जमीन, मराठी लोकांचा लढाऊपणा आणि मराठी वस्ती वाढवण्यासाठी गेल्या 5 वर्षात या नगरसेवकीने काय केलं याचा तुम्ही विचार करा. आम्ही ज्या सेक्टरमध्ये राहतो 8मध्ये पाण्याचं केवढी मोठी समस्या चालू होती, पण त्याच्यासाठी काय केलं गेलं? आज रस्ते बघा, रस्त्याची म्हणजे साफसफाईचा प्रश्न घ्या, सगळ्या ठिकाणी तो 7 नंबरला असलेल्या तलावाची अवस्था बघा.
कळलं की नाही? आज सिग्नल व्यवस्था काय या विभागामधली, कळलं की नाही? आज फेरीवाल्यांची समस्या काय? आज फेरीवाले जाणून बुजून वाढवले जाते, रस्तेच्या रस्ते काबीज केले जात आहेत, ट्रॅफिकचा प्रश्न निर्माण झालेला आहे. याच्यावर ह्या नगरसेवकीने काय केलं? आणि मला ह्या गोष्टीपेक्षा मला ज्या गोष्टीचा त्रास होतो ते माझी मराठी संस्कृती टिकवण्यासाठी या नगरसेवकांनी काय केलं, मराठीचा जो लढाऊ बाणा आहे त्याच्यासाठी काय केले, मराठी माणसांची घरदारं टिकवण्यासाठी काय केलं. उलट आम्ही पाहिलं तर एक त्यांचे पतिराज हे एक केबल ऑपरेटरच्या रोलमधनं 25 मिस्टर 25 म्हणून गेल्या 5 वर्षामध्ये ओळखले गेले. तुम्ही घराचं एक मजली करायला सुरुवात झाली की तुम्हाला मिस्टर 25% तुमच्या दारात हजर होते, कळलं की नाही? आणि आता रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली cable operator to mister 25% आणि आता 25% टू डेव्हलपर बिल्डर, कळलं की नाही? असा प्रोग्रेस करून आज मराठी लोकांना इकडनं त्यांच्या घरादारापासून रिडेव्हलपमेंटच्या नावाखाली घालवण्याचं षडयंत्र करण्यातमधला एक प्रमुख माणूस म्हणून यांचे पतिराज आहेत असं आम्ही त्यांना ओळखतो. आता हे सर्व रोखण्यासाठी, आपला लढाऊ बाणा टिकवण्यासाठी, मराठी भाषा टिकवण्यासाठी, आपली घरदारं टिकवण्यासाठी, आपल्या मुलांना मराठी मुलांना नोकरीधंदा ठेवण्यासाठी, जर जमीनच नाही राहिली, आपलं घरदारच नाही राहिलं ना, आपली भाषाच नाही राहिली तर आपलं राहिलं काय? मी तुम्हाला सांगतो, उद्या जाणाऱ्या उद्या करणाऱ्या मतदानामध्ये जर तुम्ही शिवसेनेचा जो ब्रँड आहे ठाकरे ब्रँड, जे उमेदवार आहे सदिच्छा मोरे, आणि हिला जर तुम्ही मतदान नाही केलं तर पुढच्या 5 वर्षात टेक it from me की तुम्हाला ह्या चारकोप 18 नंबरमध्ये राहणं हे लोक कठीण करून ठेवतील. इकडनं हा विभाग सोडण्यापलीकडे तुम्हाला दुसरा पर्याय ठेवणार नाहीत. आपली भाषा तर जाईलच, कारण चारी बाजूनी आक्रमण नाही. हे उत्तर प्रदेशमधले भैये लोक, झारखंडमधले भैये लोक, मुसलमान, हे सगळे फेरीवाल्यांनी सगळं इकडे गळा दाबायला सुरुवात केलेला आहे. आणि त्या परिस्थितीत जर सत्ताधारी पक्षाचा आपला जर स्वतःचा हक्काचा नगरसेवक नसेल तर ती परिस्थिती, येणारी परिस्थिती फार भयानक होणार आहे, कळलं की नाही? उद्या देणारं मतदान हे तुम्ही न विसरता हे मतदान तुम्ही बाळासाहेब ठाकरेंना करणार आहात, हे मतदान तुम्ही राजसाहेब ठाकरेंना करणार आहात, हे मतदान तुम्ही उद्धवसाहेब ठाकरेंना करणार याची जाण ठेवा. आणि ह्या ठाकरे ब्रँडच आपली जमीन, आपली मालमत्ता, आपली भाषा, आपली संस्कृती आणि आपल्या मुलाबाळांचं भलं होण्यासाठी नोकरीधंदा, व्यवसाय टिकवण्यासाठी हे शेवटची आपल्याला संधी आहे. हे न विसरता उद्या मी काल ऐकलं की मी सतत ऐकतोय की कालपासनं पॅम्पलेटमध्ये पैसे वाटले जात आहेत, ते पैसे घ्या, पण उद्या मतदान करताना मात्र सदिच्छा मोरेला म्हणजे ठाकरे ब्रँडला मतदान न चुकता करा. आणि शुक्रवारी सर्वांना गोड बातमी द्या की वॉर्ड क्रमांक 18मधनं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार सदिच्छा ठाकरे विजयी झाली. या आनंदाची बातमी आपण एकमेकाला शेअर करू. मित्रांनो, तुम्हाला जर हे माझं बोलणं आवडलं असेल तर न चुकता हा माझा व्हिडिओज वॉर्डमधील 18मधील सर्व नागरिकांना, सर्व मतदारांना लगेच फॉरवर्ड करा. हां, आणि विजयी झाल्यावर आपण शुक्रवारी परत एकदा भेटूया. धन्यवाद.